नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, पोस्टमार्टेम या मालिकेतला हा चौथा भाग मी तुमच्यासमोर सादर करतोय. महाराष्ट्रातल्या या राजकीय उलथापालथी चालू आहेत त्या संदर्भाने ही मालिका आहे आणि वरकरणी ती दीड एक वर्षातली घटना वाटते, पण तसं नाही आहे. माझं म्हणणं असं आहे की जवळजवळ 4 वर्षाचा हा घटनाक्रम आहे आणि त्यातल्या 1.5 वर्षाची चर्चा होते, पण त्या 1.5 वर्षाच्या अलीकडे 2.5 वर्षामध्ये पडद्यामागे काय काय हालचाली चालू होत्या त्याविषयी फारसं बोललं जात नाही आणि तेवढ्यासाठी हा संपूर्ण 4 वर्षाचा घटनाक्रम मी तुमच्यासमोर ठेवतोय. मी पत्रकार झालो त्यावेळेला आम्ही कुठच्या कॉलेजमध्ये जाऊन पत्रकारितेचं शिक्षण घेतलं, अभ्यासक्रम केला वगैरे असं नव्हतं. थोडंफार चांगलं लिहिता येतं म्हणून मराठामध्ये जॉईन झालो आणि तिथले आमचे ज्येष्ठ जे होते सहकारी यांच्याकडून टक्के टोणपे खात खात पत्रकारिता शिकलो. आणि या कालखंडामध्ये एक गोष्ट अशी झाली होती की आम्हाला एक बातमीची व्याख्या सांगण्यात आली होती आणि ती व्याख्या इतकी साधी सरळ होती की जे दिसतं तेवढं नसतं, त्याच्या पलीकडे बिटवीन the lines छापलेल्या ओळी लोकं वाचत असतात, पण त्या छापलेल्या ओळींच्या मध्ये सुटलेली जी मोकळी जागा असते ती वाचता आली पाहिजे, तर तुम्ही बातमीदार किंवा पत्रकार होऊ शकता. त्यामुळे वेगळं काय, खटकणारं काय आहे, किंवा कुत्रा माणसाला चावला ही नॉर्मल गोष्ट आहे, कुत्राच माणसाला चावतो, पण माणूस कुत्र्याला चावला तर ती मात्र बातमी आहे, कारण माणूस कुत्र्यासारखा वागला. हे मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय मित्रांनो की जर खटकणारी गोष्ट समोर दिसत असेल तर मग तिच्याकडे बारकाईने बघितलं पाहिजे, त्याची चिकित्सा केली पाहिजे, त्याची मीमांसा केली पाहिजे. ही गोष्ट आपल्याला का खटकते याचं आपलं मनापासून समाधान करून घेतलं पाहिजे आणि तरच तुम्हाला पत्रकार होता येतं आणि पत्रकारिता करता येते असं मी आयुष्यभर मानत आलो. आणि आता या पोस्टमार्टमकडे येतो. तुम्हाला ही पार्श्वभूमी एवढ्यासाठी सांगितली की तुमची मनोभूमिका हे समजून घेण्यासाठी तयार व्हावी. मित्रांनो, 2019च्या विधानसभा निवडणुका संपल्यावर मतदाराने स्पष्ट कौल दिलेला होता की काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोनही पक्षांना मतदाराने सत्तेबाहेर बसवायचं ठरवलेलं होतं. आणि तुम्हाला आठवत असेल, नसेल तर शोधून बघा यूट्यूबवर, तुम्हाला त्या बाईट्स मिळतील.
काँग्रेसचे महाराष्ट्रातले तत्कालीन प्रदेश अध्यक्ष बाळासाहेब थोरात आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वे सर्वा असलेले शरद पवार या दोघांनीही उद्धव ठाकरे आणि फडणवीस यांचं बिनसल्यानंतर पत्रकार सरकार कधी बनणार, सरकार कधी बनणार असं विचारत होते. त्यावेळेला थोरात आणि पवार यांनी एकच उत्तर वारंवार कॅमेऱ्यासमोर आणि माईकसमोर दिलेलं होतं, आम्हाला मतदाराने विरोधी पक्षात बसायचा कौल दिलेला आहे. सबब सरकार बनवणं हा आमचा विषय नाही, तर तो भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचा विषय आहे, असं थोरात आणि पवार वारंवार सांगत होते. आणि मतदाराने जर शिवसेना आणि भाजप युती या दोघांनी एकत्रित येऊन निवडणूक लढवली होती तर त्यांना सरकार चालवण्यासाठी कौल दिला होता आणि त्यामुळे तो कौल कुठल्याही प्रकारे ठोकरून लोकांनी नाकारलेल्यांशी युती आघाडी करणं आणि सत्तेत जाऊन बसणं ही मतदाराशी केलेली दगाबाजी होती, विश्वासघात होता. आणि उद्धव ठाकरे यांनी नेमकं तेच केलं, नेमकं तेच केलं. आणि त्यामुळे आघाडीतला किंवा युतीतला मोठा पक्ष किंवा शिवसेनेच्या जवळजवळ दुप्पट आमदार निवडून आणलेले असताना भारतीय जनता पक्षाने भाजपला मुख्यमंत्रीपद दिलं पाहिजे हा अट्टाहास जो उद्धव ठाकरे यांचा होता तो निकाल संपल्यानंतर सुरू झाला. पण मतमोजणी चालू असताना किंवा मतमोजणी होण्यापूर्वी किंवा अगदी निवडणुकीच्या प्रचार काळात सुद्धा उद्धव ठाकरे यांनी युतीमध्ये अर्धी अर्धी सत्ता आणि 2.5 वर्षाचं मुख्यमंत्रीपद हा विषय चकार शब्दाने उच्चारला नव्हता. संयुक्त प्रचार सभा झाल्या, त्यात अमित शहा असोत, नरेंद्र मोदी असोत, यांच्यासकट उद्धव ठाकरे किंवा शिवसेनेचे इतर नेते मंचावर उभे असताना, बसलेले असताना कधीही अर्ध्या वर्षासाठी, अर्ध्या काळासाठी, 2.5 वर्षासाठी शिवसेनेला मुख्यमंत्रीपद हा विषय कधीही आला नव्हता. आणि वारंवार देवेंद्र फडणवीस मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन हे त्याच मंचावरून सांगत होते, पण त्याला कधीही उद्धव ठाकरे किंवा शिवसेनेच्या नेत्यांनी आक्षेप घेतलेला नव्हता. त्यामुळे मतदानाची मोजणी संपल्यावर आणि निकाल स्पष्ट झाल्यावर आपल्याशिवाय भाजपचं अडणार आणि दोन काँग्रेसबरोबर बेरजेने आपण सरकार बनवू शकणार हे आकडे स्पष्ट झाल्यानंतर उद्धव ठाकरेंना अचानक आपल्या वडिलांना निर्वाणापूर्वी दिलेला शब्द आणि अमित शहांनी बंद दरवाजा आड दिलेला शब्द आठवला आणि अगदी निकाल ज्या दिवशी स्पष्ट झाले त्यानंतर पहिल्या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट करून सांगितलं की मी दुसऱ्या टोकाला जाऊ शकतो आणि दुसऱ्या टोकाला जाऊ शकतो हे कधी ठरलं? भाजपने नकार देण्यापूर्वी. देवेंद्र फडणवीसांनी 20-25 वेळा फोन केले निकाल संपल्यानंतर, पण उद्धव ठाकरेंनी एकदाही फोन उचलला नाही आणि अभिमानाने परत सांगितलं, हो मी फोन उचलला नाही. म्हणजे भाजपने मुख्यमंत्री पदाला नकार दिला याचा देखील कुठलाही पुरावा उपलब्ध नाही. निकाल लागल्यानंतर भाजपबरोबर उद्धव ठाकरे बसले असते आणि वाटाघाटीमध्ये 2.5 वर्षासाठी किंवा पूर्ण 5 वर्षासाठी शिवसेनेला मुख्यमंत्रीपद द्यायला भाजपने नकार दिला असता तर गोष्ट वेगळी होती. पण ज्या वडिलांना दिलेला शब्द आणि अमित शहांनी दिलेला शब्द याला नंतर सांगून आधी मी दुसऱ्या टोकाला जाणार किंवा जाऊ शकतो हे सांगणं याचा अर्थ मी मतदारांशी दगाबाजी करणार हे निकाल संपल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी थेट जाहीर केलेलं होतं. त्यामुळे यापुढे उद्धव ठाकरे आणि शिवसेना यांच्यावर आपण विश्वास ठेवू शकत नाही अशी खूणगाठ भाजपला देवेंद्र फडणवीसांना बांधावी लागली. तुम्हाला आठवत असेल तर निकालानंतर पहिली पत्रकार परिषद देवेंद्र फडणवीसांनी घेतली होती आणि त्यांनी असंही सांगितलं की मी आधी पत्रकार परिषद करायची आणि नंतर उद्धव ठाकरे पत्रकार परिषद करणार हे पण आमचं ठरलेलं आहे. म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत फडणवीसांना आणि भाजपला उद्धव ठाकरे यांनी गाफील ठेवलं होतं, कारण त्यांचं आधीच शरद पवारांबरोबर साटलोटं झालेलं होतं आणि शरद पवारांनी आपली दगाबाजी कधीही लपवलेली नाही. त्या निकालानंतर विनया देशपांडे नावाच्या न्यूज 18 नेटवर्क या मुलीला, पत्रकार महिलेला मुलाखत देताना शरद पवारांनी धावत्या गाडीत सांगितलं होतं की 14 सालीसुद्धा शिवसेना भाजप यांच्यातली दरी वाढावी म्हणूनच आम्ही परस्पर भाजपला पाठिंबा घोषित केला होता, जेणेकरून शिवसेनेची बार्गेनिंग कपॅसिटी कमी व्हावी. पण 1900 निकाल लागले त्यावेळेला शरद पवार आणि राष्ट्रवादी यांच्यासहित शिवसेनेचं साटलोटं निवडणुकीच्या आधी झालेलं होतं. अनिल देशमुख यांनी एका प्रचारसभेत आपल्या कार्यकर्त्यांसमोर ते बोलूनसुद्धा दाखवलं होतं, निकालानंतर आपण शिवसेनेबरोबर जाणार आहोत. असो, मुद्दा इतकाच आहे की एवढा सगळा दगाफटका केल्यानंतर शिवसेनेला आधी तिकडून दूर करून घेतलं शरद पवारांनी आणि नंतर ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जाऊन भेटले की आपण दोघे मिळून सरकार बनवू शकतो, आपली बेरीज 54 अधिक 105 पुरेशी आहे. आणि तिथे त्यानंतर परत शरद पवारांनी नरेंद्र मोदींना दगा दिला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या या सगळ्या सत्तांतराकडे बघायचं असेल तर एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की शरद पवार असोत किंवा उद्धव ठाकरे असोत, हे दोघेही राजकारणामध्ये विश्वासार्ह उरले नाहीत या निष्कर्षाप्रत अमित शहा आणि नरेंद्र मोदी आले होते. आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपची ताकद वाढवतानाच या दोन पक्षांना पूर्णपणे संपवलं पाहिजे, नामोहरम करून टाकलं पाहिजे या निष्कर्षाप्रत 2.5 दिवसाचं सरकार संपल्यानंतर मोदी आणि शहा आले होते. मात्र उद्धव ठाकरे असोत किंवा शरद पवार असोत यांच्या इतका उतावळेपणा मोदी शहा यांच्यामध्ये नाही आहे. UPAच्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री म्हणून अमित शहा यांना जितक्या प्रकारे केंद्रीय सत्ता वापरून छळ छळ छळता येईल, गव्हर्नरचा अधिकार वापरून छळता येईल, हे सगळे प्रयोग 10 वर्ष सोनिया गांधी मनमोहन सिंग सरकार करत होतं. पण त्यालाही मोदी शहा पुरून उरले होते. मोदी शहांवर तर तडीपार लावण्यात आला, खुनाचे आरोप, एन्काउंटरचे आरोप करण्यात आले, त्यांना गुजरातमध्ये प्रवेशाला बंदी करण्यात आली. या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीतून अमित शहा पुढे आले होते आणि केंद्राने केलेल्या कोंडीवर मात करून नरेंद्र मोदी तावून सुलाखून बाहेर पडलेले होते. अशा माणसाशी आडीबाजी करणं, लबाडी करणं हे पवारांनी केलेली घातक चूक होती, हे मी आधीच्या एपिसोडमध्ये सांगितलेलं आहे. पण परत एकदा शरद पवारांवर नरेंद्र मोदींनी विश्वास ठेवण्याचा प्रयत्न केला आणि एकदा त्यात दगाबाजी झाल्यानंतर मोदींनी कानाला खडा लावला की आता परत कधी शरद पवारांवर विश्वास ठेवायचा नाही आणि उद्धव ठाकरे यांच्यावर सुद्धा विश्वास ठेवायचा नाही. सत्ता तर परत मिळवायची होती. भारतीय जनता पक्षाला सर्वात मोठा पक्ष म्हणून मतदाराने कौल दिला असताना निकालानंतर जी दगाबाजी तिन्ही पक्षांनी केली होती त्या तिन्ही पक्षांना धडा शिकवणं आवश्यक होतं आणि सत्ता परत मिळवणं आवश्यक होतं. मात्र हे करताना इतका उतावळेपणा करायचा नाही की सरकार मिळवलं पण हे दोघे सही सलामत सुटले नाही. शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांना असा जालिम धडा शिकवायचा की ते परत आयुष्यात राजकारणात आपल्या पायावर उभेसुद्धा राहू शकता कामा नयेत, या दृष्टीने प्लॅनिंग करायचं, या दृष्टीने आराखडा तयार करायचा, भले वर्ष 2 वर्ष 2.5 वर्ष गेली तरी चालतील. आणि त्याप्रमाणे अमित शाह आणि नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्ष कामाला लागलेला होता. यापासून महाराष्ट्रातल्या नेतृत्वाला म्हणजे अगदी इथले प्रदेशाध्यक्ष असतील किंवा माजी मुख्यमंत्री विरोधी नेते देवेंद्र फडणवीस असतील यांना पण सुरुवातीला बाजूला ठेवण्यात आलेलं होतं. कथासूत्र ठरलं होतं, पटकथा लिहिली जात होती. आणि इथे खटकणारी, मी सुरुवातीला या एपिसोडच्या तुम्हाला सांगितलं, खटकणारी गोष्ट काय होती, शिवसेनेचे 2/3 आमदार 10व्या परिशिष्टानुसार बाहेर पडू शकतात, ते दुसऱ्या कुठल्याही पक्षामध्ये विलीन होऊ शकतात आणि त्यांची आमदारकी टिकू शकते, त्यांच्या आमदारकीला अपात्र ठरण्याचा कुठला धोका नव्हता. हे जर शक्य होतं तर सुरत, गुवाहाटी, गोवा असा जो काय प्रकार झाला तो न करता 40 आमदार बाहेर पडले, त्यांनी एक गठ्ठा भाजपमध्ये विलीन झाले असते तर भाजपचा मुख्यमंत्री महाराष्ट्रात बसला असता. तीच गोष्ट अजितदादांच्या बाबतीत सांगता येते. अजितदादासुद्धा 2/3 NCPचे आमदार घेऊन बाहेर पडले होते, त्यांनासुद्धा भाजपत विलीन करून घेणे शक्य होतं. अगदीच नाही तर मनसे किंवा बच्चू कडूंची प्रहार संघटना आहे अशा कुठल्या तरी छोट्या पक्षामध्ये त्यांना विलीन करून घेतलं तरीही आमदारकीवर टांगलेली तलवार टांगली गेली नसती, पण तो धोका पत्करण्यात आला. जे सहज साध्य आहे ते न करता कायदेशीर गुंतागुंत निर्माण करण्याचा डाव मोदी आणि शहा का खेळले असतील, तर ही सगळ्यात मोठी बातमी असते की जे सोपं आहे ते सोडून गुंतागुंतीचं राजकारण करायचं, असं अमित शाह किंवा नरेंद्र मोदी यांनी का केलं हा इथल्या एकाही संपादकाला, पत्रकाराला प्रश्न पडला नाही, कारण ते निव्वळ बुद्धू आहेत. राजकीय विश्लेषण करताना राजकारणातल्या वस्तुस्थिती, फॅक्ट्स तपासण्याची त्यांना गरज वाटली नाही. 2/3 भाजपत विलीन होऊ शकत होते, कारण तुम्हाला आमदारकी टिकवून सत्तेमध्ये यायचंय तर या एकनाथ शिंदे शिवसेनेतून बाहेर पडून 40 आमदारांसकट भाजपत सहभागी झाले असते तरी बहुमत होऊन त्यांना मुख्यमंत्री होता आलं असतं. ठीक आहे, शिवसेनेऐवजी भाजपचे मुख्यमंत्री झाले असते.
तीच गोष्ट अजितदादांबद्दल सांगता येते, पण या दोनही गोष्टी झाल्या नाहीत. त्यांना बाहेर काढायचे आणि त्यांची आमदारकी धोक्यात ठेवायची, पण उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोघांचे पक्ष पूर्ण नामोहरम करून टाकायचे. हाच मुळात प्लॅन होता. सत्ता परत मिळवायची, पण उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना आयुष्यभर पुरून उरेल असा धडा शिकवायचा. याला मोदी आणि शहा म्हणतात. आणि त्यासाठी त्यांनी या दोन पक्षातले 40-40 आमदार तयार केले. जे लोक आमदाराचं काय असतं, मंत्रिपद मिळेल ना मिळेल, पण आमदारकी टिकली पाहिजे. आमदारकीत अपात्र ठरलो तर कदाचित पुढची 6 वर्ष निवडणूकसुद्धा लढवता येणार नाही. इतका धोका पत्करला कोणी? शिवसेनेच्या 40 आणि राष्ट्रवादीच्या 40 आमदारांनी धोका पत्करला. तो धोका पत्करायला त्या आमदारांना मोदी शहांनी तयार केलं असेल तर केवढा मोठा प्रयास त्यामागे आहे याची कल्पना करा. आमदार सहजासहजी आमदारकी सोडायला तयार नसतो, मंत्रिपद असेल नसेल पण आमदारकी असली पाहिजे तर आपल्या मतदारसंघात आपली किंमत असते. पण मूळ गेम सत्ता बळकावण्याचा नव्हताच. म्हणून 105 आमदार असून फक्त 9 मंत्रिपदांवर भाजपने समाधान मानलं. मोदी शहांनी भाजपच्या आमदारांना 9 मंत्रिपदावर समाधान मानायला भाग पाडलं. पण 105 आमदारांच्या भाजपला जितकी मंत्रिपदं तितकीच राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाला आणि शिवसेनेच्या शिंदे गटांना देऊ करण्यात आली. याचं कारण गेम फक्त सत्ता बळकावण्याचा नव्हता. या सगळ्या राजकीय उलथापालथीमध्ये आपल्या ज्या काय थोड्या 17-18% मतांच्या बळावर 30, 40, 50 आमदार निवडून आणायचे आणि सगळं महाराष्ट्राचं राजकारण ओलीस ठेवायचं, हा जो डाव उद्धव ठाकरे आणि शरद पवार खेळत होते त्यांना आयुष्यातून आणि राजकारणातून उठवायचं, राजकीय जीवनातून उठवायचं, त्यांना पक्षासकट नामोहरण करून टाकायचं, हा मूळ प्लॅन होता. आणि म्हणून त्यासाठी 2.5 वर्ष गेली. नुसतं सत्तांतर घडवायचं होतं आणि परत सत्तेत भाजपला आणायचा होता तर 1-1.5 वर्षात सुद्धा ते शक्य झालं असतं, पण ते केलं नाही. कारण सत्ता मिळवणं, सत्तेत जाऊन बसणं एवढा मर्यादित हेतू मोदी शहा यांच्या भाजपचा नसतो. ते दूरगामी विचार करतात, दूरगामी योजना बनवतात, दूरगामी आराखडा बनवतात आणि मग कामाला लागतात. त्यामुळे ह्या सगळ्या महाराष्ट्रातल्या सत्तांतराची जी पटकथा तयार झाली त्याचा मूळ क्लायमॅक्स जो आहे तो शिवसेना उद्धव ठाकरेंची आणि राष्ट्रवादी शरद पवारांची ही पुरती नामोहरम करून टाकणं.
त्याचं अस्तित्वच धोक्यात आणणं हा मूळ प्लॅन होता. सत्ता मिळणार हा बोनस होता आणि त्यासाठी दोन्ही पक्षातले 40-40 आमदार तयार करणं ही सोपी गोष्ट नव्हती. ती कामगिरी जशी अजितदादांवर सोपवण्यात आली होती तशीच ती एकनाथ शिंदे यांच्यावर सोपवण्यात आली होती आणि त्या दोघांसाठी सुद्धा हे काम सोपं नव्हतं. कारण आमदारांना 40 लोकांना मंत्रिपद मिळणार नाही हे शिंदे गटातल्या लोकांना माहिती होतं, अजितदादांच्या गटातल्या लोकांना माहिती होतं. मग त्यांनी आपली आमदारकी पणाला लावायची तर गोष्ट सोपी नसते. अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्यावर विसंबून इतके आमदार मैदानात उतरणं बिलकुल शक्य नव्हतं. पण ज्या वेळेला या सगळ्या योजनेमध्ये आपली आमदारकी जाणार नाही आणि कुठल्याही परिस्थितीत जाऊ देणार नाही अशी हमी मोदी शहांकडून मिळते तेव्हा त्यांच्यावर त्यांनी विश्वास ठेवला, जितका विश्वास याच पक्षाच्या आमदारांनी आपले पक्षप्रमुख उद्धव ठाकरे किंवा आपले पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्यावर विश्वास ठेवला नाही तेवढा मोदी शहांवर या दोन्ही पक्षातल्या बंडखोर आमदारांनी विश्वास ठेवला. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि तो विश्वास संपादन करण्यामध्ये 2-2.5 वर्षाचा काळ गेला. त्यानंतर या पटकथेचं हळूहळू पहिला शॉट, मुहूर्ताचा शॉट, क्लायमॅक्सचा शॉट ह्या सगळ्या नंतरच्या गोष्टी आहेत. पण 2019च्या डिसेंबरमध्ये शरद पवारांनी दगा दिला 2.5 दिवसाच्या सरकारमध्ये आणि उद्धव ठाकरेंनी निकाल लागल्या लागल्या दगा दिला. तेव्हा एक कथासूत्र या सगळ्या पटकथेचं मोदी शहांनी ठरवलं होतं की पुढच्या 5 वर्षाच्या आत, म्हणजे पुढच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या आत शरद पवार आणि उद्धव ठाकरे या महाराष्ट्रातल्या दोनही प्रादेशिक नेत्यांना त्यांच्या राज्यामध्ये इतकं नामोहरम करून टाकायचं की परत 2016ची लोकसभा आणि विधानसभा निवडणूक त्यांच्यासाठी शेवटची ठरावी. त्यानंतर हे दोन नेते महाराष्ट्राच्या राजकारणात दिसतासुद्धा कामा नयेत. ही सगळी पटकथा तयार झाली आणि मग जी माहिती माझ्याकडे आहे त्यानुसार 2021च्या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये प्रत्यक्ष लोकेशन बघायला सुरुवात झाली. अजितदादा आपल्या भाषणात उपमुख्यमंत्री तिसऱ्यांदा झाल्यानंतर म्हणाले ना, आम्हाला इंदूरला जायला सांगितलं, आम्हाला बडोद्याला जायला सांगितलं. या सगळ्या घडामोडी दरम्यान घडत होत्या.
आणि या पटकथेचा पहिला मुहूर्त ठाण्यामध्ये एप्रिल किंवा कधी मला आठवत नाही, पण एप्रिल महिन्यामध्ये बहुतेक किंवा मे महिन्यामध्ये धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटाच्या निमित्ताने या सगळ्या पटकथेचा पहिला मुहूर्त शॉट झाला. आणि पुढे हळूहळू एक एक प्रसंगाचं चित्रण, शूटिंग सुरू झालं. ते कसं झालं, काय झालं हे आपण पुढल्या एपिसोडमध्ये बघू. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.